नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला टम फुगणाऱ्या आणि मऊ आणि कुसकुशीत अशा लागणाऱ्या छानपैकी पुऱ्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहोत. अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा पुऱ्या अशाच टम फुगतील आणि त्या वातड न लागता अशा मऊ कुसकुशीत लागतील. तर आपण पाहूया ह्या पुऱ्या कशा बनवायच्या. चला तर मग याची recipe पाहूया आता. ह्या पुऱ्या आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण आता पीठ मळायला घेऊया. इथे पहा, मी इथे पळीने घेतलेलं आहे सगळं पीठ आणि हे रवा पण घ्यायचा आहे. एक पळी मी इथे रवा घेतलेला आहे, तो दुधामध्ये भिजत ठेवायचा आहे 5 मिनटं. आपण बाकीचं जे गव्हाचं पीठ आहे ते घेईपर्यंत हा 5 मिनटात भिजून जातो, तोपर्यंत आपण पीठ घेऊया. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा मी इथे, हे पीठ मी इथे पळीनेच घेतलेलं आहे. इथे मी 6 पळ्या घेतलेल्या आहेत हे पीठ. तुम्हाला पिट्टीच्या जर आवडत असतील तर पिट्टीच्या पण करू शकता किंवा मैद्याच्या. इथे मी मैदासुद्धा एकच पळी घेतलेला आहे पहा, आणि 6 पळ्या इथे मी कणिक घेतलेली आहे आपली, म्हणजे गव्हा जो नेहमीचा आपला चपाती बनवण्याचा जो आटा असतो तो घरचा घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आणि हे तेल घेतलेलं आहे पहा मी इथे, एक पाव पळीचं आहे हे तेल, तेवढंच घालायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाही. त्याच्यामुळे जास्त जर तेल झालं तर आपल्या पुऱ्या जास्त तेलकट होतात, त्यामुळे तेल कमीच वापरायचं आहे. इथे मी तेल हे थंडच घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही. आणि हे पिठामध्ये तेल चांगलं चोळून घ्यायचं आहे, एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि जो आपण रवा अगोदर भिजत घातलेला होता, म्हणजे 5 मिनटं भिजवायचा आहे अगोदर तो पीठ मळायला घ्यायच्या अगोदर, आणि मग पीठ मळायला घ्यायचं. हा पहा रवासुद्धा आपला छान भिजलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे. मी तुम्हाला याच्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगते, ते लक्षात ठेवा. हा आपण अगोदर तेल घातलं, ते तेल थोडं वापरायचं, जास्त तेल झालं तर तेलकट होतात पुऱ्या आपल्या. आणि रवा कशासाठी घालायचा तर तो रवा घातल्यानंतर आपल्या पुऱ्या जास्त काळ कुसकुशीत राहतात आणि त्याला जरासा थोडासा आपला थोडासा अगदी म्हणजे कडकपणा येतो त्याने, आणि जास्त काळ चांगल्या टिकतात त्या. आणि ज्या पुऱ्या त्या फुगतात त्यावेळी त्या आपल्या आहेत तशा, म्हणजे ज्या फुगलेल्या पुऱ्या तशाच्या तशा व्यवस्थित राहतात, 1 तास 2 तास तरी त्या तशा राहतात. आणि पुरी म्हटल्यानंतर नंतर कालांतराने ही फुगलेली पुरी जिरतेच, त्याची हवा निघून जातेच, पण थोडा वेळ तरी ह्या तशाच्या तशा राहतात त्या आपल्या रव्यामुळे.
हा रवा आपण आता ह्या पिठामध्ये घालून मिक्सळून घेऊन अगदी थोडं थोडं पाणी घेऊन एक कणिक मळायची आहे. एकदम जास्त पाणी घ्यायचं नाही, कारण कणिक आपल्याला पातळ मळायची नाही आहे, घट्ट मळायची आहे. आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षा आपण घट्ट कणिक मळायची आहे, चपातीपेक्षाही घट्ट मळायची आहे. म्हणजे आपल्या पुऱ्या यामुळे काय होणार आहे, घट्ट कणिक आपण मळल्यामुळे आपली पुरी तेलकट होणार नाही. जर आपण पीठ पातळ चपातीला मळतो त्याप्रमाणे जर मळलं तर पुरी आपली तेलकट होते, त्यामुळे म्हणून आपण कणिक ही घट्टच मळून ठेवायची आहे. हे पहा, मी पण घट्ट कणिक मळलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ओलं कापड करायचं आहे आणि त्याच्यावरती झाकून ठेवायचं आहे. एक 10 मिनटं हे झाकून तसंच ठेवायचं आहे आणि 10 मिनटानंतर आपण पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. आता इथे माझे 10 मिनटं झालेले आहेत आणि मी पुऱ्या लाटायला घेतलेल्या आहेत. इथे पहा, आणि परत आपण कणिक अशी मळून घ्यायची आहे. तुम्ही तेलाचा हात लावून कणिक मळली तरी चालेल, मी इथे तशीच मळून घेतलेली आहे. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे पहा, इथे मी करते गोळा. या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. एक थोडे थोडे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि तेवढ्याच थोड्या थोड्या पुऱ्या लाटून आपण तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या आपण कुरम्याबरोबर किंवा कोणत्याही आपले बासुंदी किंवा श्रीखंड गोड पदार्थाबरोबर खायला छान लागतात. इथे मी बासुंदी केली याच्याबरोबर. आता हे पहा, मी गोळा किती साईजचा केलेला आहे. गोळ्याला तेल लावायचं आहे आणि गोळा लाटायचा आहे. छोटासाच गोळा आहे आणि पुरी पण छोट्या छोट्या बनवायच्या आहेत. आणि एकाच बाजूने हे पहा, मी लाटते त्या पद्धतीने एकाच बाजूने आपण पान लाटायचं आहे आणि जे पोळपाटाची जी खालची बाजू असते ती आपण तेलामध्ये खाली करायची आहे आणि त्यामध्ये सोडायची आहे. असं केल्याने आपलं पुऱ्या आपल्या टम फुगतात आणि दोन्ही बाजूने छान भाजतात. त्यामुळे या पद्धतीने पुरी लाटायची आणि खालची बाजू आपण तेलामध्ये सोडायची. तुम्ही कोणत्या पद्धतीने पुऱ्या बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा मला. पुरी लाटताना पुरीची साईज बघा, मी ते चपातीपेक्षा थोडीशी जाड पुरी लाटलेली आहे. या पद्धतीनेच लाटायच्या आहेत सगळ्या पुऱ्या. या पुऱ्या बनवल्यानंतर ना आपण बराच वेळ आहे तशा राहतात, आपण चामट वगैरे होत नाहीत आणि फुगलेल्या तशाच राहतात जास्त वेळ, म्हणजे तास 2 तास तरी आहे तशा राहतात त्या. नंतर पुरी जिरतेच, जिरणारच, कारण त्याच्यामध्ये आपण एकावर एक पुरी ठेवल्यानंतर ह्या जिरतातच, पण थोडा वेळ तरी आहे तशा राहतात. आणि जास्त वेळ झाल्यानंतर पुरीची चव अजिबात बदलत नाही, कारण शिळी झाल्यानंतर पहा तुम्ही आता भाकरी किंवा चपाती वेगळी लागते, खावावीशी वाटतच नाही. पण पुरी नाही तशी. पुरी शिळी जरी झाली म्हणजे तुमची शिल्लक जर राहिली तर तुम्ही नंतर दुसऱ्या वेळेलासुद्धा पुरी खाऊ शकता. ही छान लागते पुरी अशा पद्धतीने जर केली तर.
इथे पहा आम्ही दोघी जावा आता पुऱ्या लाटायला बसल्या. म्हणजे मगापासून मी एकटीच होते, आता वर्षा पण आली आहे मला मदत करण्यासाठी. मुलं वगैरे आमचे सगळे आता शाळेला गेलीत आणि आता आम्ही दोघीजणी लाटायला बसलेलो आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात, म्हणजे रेसिपीचे आवडतात का आम्ही घरातल्या रुटीनचे आवडतात हे पण सांगा. तुम्हाला जर हा पुरीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप सारं प्रोत्साहन मिळतं आहे. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत आणि नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. इथे आमच्या पुऱ्या आता लाटून झालेल्या आहेत. पुरीबरोबर खायला छानशी बासुंदी केलेली आहे आणि ह्या पहा पुऱ्या कशा मस्तपैकी टम फुगलेल्या आहेत, अगदी कुसकुशीत आणि मऊसूत आहेत अशा, कोणालाही चावतील अशा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.